मित्रांनो, जे कदमवाडीचं महाराष्ट्र केसरी मैदान झालं, नवीन चेहरा, चेहऱ्याची ओळख सांगा दादा.
चेहऱ्याची ओळख मल्हार म्हणून आहे.
कुठला आहे मल्हार?
मल्हार हा मूळ मालक जे आहेत आरोही करण साहेब गुणावत, जालना राजेवाडी, हा बदनापूर, जालन्याचा बैल आहे हा.
हम्म. बर बर. आणि इकडं तुमच्याकडं कुठं आहे?
इकडं माझ्याकडं आता पंधरात बैल आहे, म्हणजे माझी बैल तिकडं असतात, त्यांचा बैल इकडं राहतो.
हां, होय.
असं म्हणजे मैत्री जरा.
तुमचं तुमचं नाव सांगा.
माझं नाव स्वप्नील सनस.
बर, काय सांगाल कशा पद्धतीनं अं, ह्या बैलाचं वैशिष्ट्य, तिकडं काय कामगिरी राहिलेलं आहे?
नाही, तिकडं शंकरपटात एकदम टॉपलाच पळतोय.
हम्म.
तीन फेऱ्याच्या मैदानात तिकडं होतात बऱ्यापैकी, तिथं पण एक नंबरमध्ये पळतोय बैल.
होय.
आणि पकडे इकडं एकच विषय झाला की दोन तीन वर्षाला बैल इकडे येतोय, पण मी आम्ही फक्त काय झालं, आमची चूक एक झाली की दुसऱ्याच्या पायऱ्यात न पळता आम्ही आमची घरची गाडी खेळत होतो, गुलाल घ्यायचो आणि त्यात समाधान मानून कुठेतरी असं नियोजन आमचं चालू होतं सध्याला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता नवीन आम्ही काय केलं, जरा बाहेरच्या पायऱ्यात बैल पळवला.
कुठनं पळतोय हा मल्हार? उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय, मेन खान कुठला?
नाही, मल्हारचं एक वैशिष्ट्य आहे की बाबा बैल दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो.
होय.
ते एक दोन्ही खांदी पब्लिकनं आम्ही पळवलेला बैल हा. त्या दिवशी पण आम्ही आपल्या सातेवाड्याचं जे मैदान झालं ते पब्लिकनं आठ नंबर तासानं सेमी काढला होता.
हां हां. हम्म. हम्म.
शेवटच्या एक चार सहा इंचात गाडी लॉबी झाली, असं म्हणजे पंचांनी निकाल दिला तो आम्हाला मान्य आहे.
बर, पण त्याची भरपाई आज काढली ना त्यानं?
आज लगेच म्हणजे दोन दिवस पण जाऊन देण्यात लगेच भरपाई काढली.
हा,
म्हणजे ईर्षीचा बैल तो, असं कधीच खाली बघून देत नाही.
पण मोठा आणि ब- मोठा बैल आहे.
मोठा बैल आहे, लाडका आहे साहेबांचा.
होय.
म्हणजे अगदी पहिला वर्ष आमच्याकडे बैल राहिला त्यावेळेस व्हिडिओ कॉल केल्यानंतर त्यांच्या डोळ्यात पाणी यायचं की बाबा पोरासारखा आपण सांभाळतो नाही, बैल लांब राहतोय.
हां.
मी इतका जीव आहे बैलावर त्यांचा.
होय.
हा,
नाव नेल कसा आहे, अग्रेसिव्ह आहे का कसं?
दावणीला एकदम शांत. आता पण बघा एका दावेवरती आहे, फक्त ते पाणी केलं की त्याला चार कासरे लागतात, एवढाच विषय त्याचा.
हां, बर. हम्म. बर. पैरा पैरा कसं काय?
पैरा त्या दिवशी बैल पळाला होता. बैल पळाल्यानंतर मग त्यांचाच फोन आला वैभव शेटचा, आपण गाडी हाणू.
हां.
त्यानंतर मग मग झालं म्हणजे आमचं नियोजन.
रुद्रा ह्याच्या अगोदर गाडीत पळायला नव्हती ना?
रुद्रा नाही, ह्याच्या अगोदर नव्हती रुद्रा गाडी पळाली.
होय.
हां,
ह्याचे किती गुलाल झाले तिकडं?
इकडं म्हणजे साधारणतः एक दहा पंधरा गुलाल झाले, पण आम्ही घरच्या गाडीवरच केलं गुलाल, एवढाच विषय झाला फक्त.
हम्म.
आणि दोन तीन टायमाला काय झालं, पेडगावला असेल, पुसेगावला असेल, थोडंसं सुट्टीला गणणं वगैरे ह्या गोष्टीमुळे थोडासा बैल मागं राहिला.
चला, न नंदीची ओळख करून द्या, तुमचं नाव सांगा आणि अं, नंदीची ओळख सांगा.
माझं नाव स्वप्नील सनस पंधरे, श्री नवखंडनाथ मयूर सनस पंधरे या नावाने गाडी पळते आमच्या बंधुराज त्यांच्या नावाने.
हम्म.
हा मल्हार आहे, हा मूळ मालक जे आहेत आरोही करण साहेब गुणावत जालना, ते पोलीस आहेत, त्यामुळे त्यांना काही जास्त एवढा वेळ भेटत नाही.
हम्म. हम्म.
आणि आमचे जिव्हाळ्याचे घरगुती संबंध असल्यामुळे ते बैल इकडं असतो काय आणि तिकडं असतो काय असं.
जॅकी कोण होतं?
ज्या की आज प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर यांनी गाडी चालवली.
हम्म.
काल जे थोडंसं निकालचं हे झालं होतं त्यावेळेस आमचे बाह्या ड्रायव्हर लोणीचे आहेत, त्यांनी गाडी आणली होती.
बर.
मी त्यावेळेस पण सेमी आर आम्ही जवळ टांगेने सेमी आठ नंबर तासानं काढला होता.
पण महाराष्ट्र केसरी मैदानात गुलाल पात्र होणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि मल्हारनं पळून केलेलं आहे. तुमचं स्वप्न, त्यांच्या मालकांचं स्वप्न केलेलं आहे.
आमचं म्हणजे कसं होतं, प्रत्येकाला वाटतं की आपल्या दावणीचा बैल आहे, दावणीचा बैल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी व्हावा, ते मल्हारच्या रूपानं आज आमची दावण महाराष्ट्र केसरी झाली, आता आम्हाला खूप अभिमान आहे.
ठीक आहे. तो आनंद तुमच्या चेहऱ्यावर दिसताय. मित्रांनो, जे असं कदमवाडीचं मैदान अ, अ, संपन्न झालं त्यात अ, गुलाल पात्र बैल मल्हार. मित्रांनो, अजून एक अ, न नवीन नंदी जे महाराष्ट्र केसरी मैदान होते कदमवाडीचं, तिथं गुलाल पात्र झालेलं आहे. सांगा, ओळख सांगा.
नमस्कार.
हां.
ए, हा आमचा lakshya एकतीस एकतीस उर्फ बुलट राजा.
हम्म. बुलट राजा, तुमचं नाव एकदा सांगा, सगळ्या कळू द्या मराठी.
हो. सांडू मिस्त्री तळेगाव.
होय.
मी
किती बैल कायम दोन महिन्याला नवीन बैल आणत असता, गुलालात राहते?
दोन बैल म्हणजे आधा ताशी पडली की गुलालमध्ये पाहिजेच.
हम्म.
आ, आपला देवाबाई थो पायानं थोडा आजारी आणि राणा पण पायानं थोडा आजारी, त्यामुळे हा नंदी घेऊन आलो.
हम्म. होय.
हो.
ह्याचं काय राहिलेलं आहे कामगिरीत? अं, तिकडं शर्यत प्रकार होतो तो शंकरपट तिकडं.
शंकरपटामध्ये म्हणलं तर तिकडं बेताज बादशाह तो शंकरपटाचा, म्हणून त्याला तिकडून इकडं घेऊन आलो.
हम्म.
आता
तिकडं पहिलाच गुलाल.
इकडं आपल्या ब रुद्राबरोबर पळाला, आपल्या बुलट बरोबर पळाला खडकवासल्याच्या, आणि आज जो येतं रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत पळाला.
पहिरा कसा झाला होता?
अ, आपले सचिन भैयाजी तर मित्र आहे आपले, त्यांचा फोन आला, बऱ्याच दिवसापासून फोन होता की सर आम्हाला एक पायरा द्या.
हम्म.
तर आज योगायोग असा झाला की आमचा पायरा झाला आणि आज आमच्या नशिबानं आम्हाला साथ दिली.
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय, खानशी कुठले पब्लिकनं?
दोन्ही खांदी पळतो, दोन्ही खांदी, कोणत्या खांदी पळ पब्लिकचा एकदम भिताड येतो.
होय.
हो.
कसं आहे दाताला?
दाताला आता नेमकी चार होऊ लागला.
बर, चाल.
हो.
तिकडं कसा पळलेला आहे शंकरपटात?
तिकडे शंकरपटात डावीला उजवीला कमीत कमी त्याचे एक दीडशे गुलाल झालेले.
किती आहेत त्याचे गुलाल? बर.
हो.
आता परत एकदा तुम्ही इकडं नवीन चेहरा आणलाय. अनेक देवापासून अनेक चांगल्या बैलांचे तुम्ही एक अं, संगोपन करून इकडं दिलेत.
हो.
आता मग मागणी होणार याची?
हो बरोबर, म- मागणी होणार आहे.
द्यायचे.
बघू, योगा योग आला तर देऊ.
बरं, पुन्हा एकदा तुमची ओळख सांगा, नंदीची ओळख सांगा.
मी पठाण सर, माझे वडील सानू मिस्त्री तळेगाव.
हम्म.
हा आमचा lakshya एकतीस एकतीस आणि बुलट राजा
पळाला कोणाबरोबर? रायफल एक्क्याऐंशी.
रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बरोबर तो आज मैदानामध्ये पळाला.
ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर आमचे अं, वैष्णव कदम, आपले वैष्णव खांडेकर उर्फ
पहिल्यांदाच आलेला आहे.
नाही नाही.
हा?
उर्फ चित्रा ड्रायव्हर.
चित्र. बर. अं, तुम्ही कसं आहे म्हणजे तीन फेऱ्यात गाड्या पळवलेत?
हो, पळवले ना. ओमकार नाही का?
हा, होय.
तो ओमकार आपलाच आहे.
पण ते सगळीकडे ह्या बनण्याचं काय रहस्य आहे ब- आता?
हम्म. नाही, तसं नाही काय, आमच्याकडे आता भरपूर म्हणजे बनायलाच आहे ना.
हा, नाही, पण हीच कलर कारण आ- <laughs>
नाही, कलरचं कलरचं नाही काय, ही पण राहते, दुसऱ्या कलरची पण राहते.
चालेल, जास्त वेळ घेत नाही, फायनल पळायच्या बैलाला विश्रांती पाहिजे.
हो.
तर अं, धन्यवाद, गुलाल पात्र झालाय.
चालेल.
मित्रांनो, अजून एक अ, नंदी गुलाल पात्र झालेला आहे मोठ्या मैदानात आणि एक मोठं यश. वैभव कदम माझ्याबरोबर आहेत, त्यांचा रुद्रा. वैभवजी, एवढ्या मोठ्या मैदानात म- पहिलंच यश का रुद्राचं?
नाही, आत्ता आपण घेतल्यापासून पाचवं मैदान आहे.
हम्म.
त्या दिवशी मागच्या मैदानात अं, पळसगावच्या एक नंबर केला होता.
हम्म.
त्याच्यानंतर अं, दहिवडीच्या मैदानात पळवलं, त्याच्यानंतर आता आज पळतोय.
हम्म. पण मोठ्या महाराष्ट्र केसरी मैदानात हे पहिलंच यश गुलाल.
हो, मोठ्या मैदानात मोठंच यश, पहिल्यांदाच यश.
होय.
हां, हे आपण संभाजीनगरवरून घेतलेला आहे.
कुठली खरेदी आहे? बर, पुन्हा कोणतं?
सांडू मिस्त्री तळेगाव.
बर, त्यांचा अजून एक बैल राहिलेला आहे फायनलला.
हो, तो lakshya.
हा, लक्ष.
हम्म.
बर, कितीची खरेदी काय?
खरेदी म्हणजे खरोखरची सव्वीस लाख अकरा हजार रुपयाची खरेदी आणि बैलांनी आपल्या इथं सात आठ मैदान एक नंबर केलेला आहे, त्याच्यामुळे आपण हा बैल घेतलेला आहे.
हां, बर. हम्म. बर, काय अडचण होते बैल पायऱ्यासाठी किंवा आणल्यानंतर?
आता बैलगाडा क्षेत्र म्हणलं की हे संघर्षाचं क्षेत्र आहे.
हम्म.
एवढ्या तेवढ्या गोष्टी चालत राहतात. आपला बैल पळाला आणि आपण त्या गोष्टी सिद्ध करून दाखवल्या की मग सगळ्या गोष्टी पुढं आपोआप सिद्ध होत जातात.
हम्म. रुद्रा कुठनं पळतोय? उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
उजवीने डावीने दोन्ही खांदी बैल बाहेरून पळतो, चारी खांदी आतून बाहेरून कुठून पण बैल पळतो.
हम्म.
पब्लिकला एक इंच पण बैल आत येत नाही.
हम्म. बर, आता तुम्ही आणल्यापासून पाच गुलाल झालं.
हो,
अं, महत्वा महत्वाचे मैदान सगळं ठळक कुठले कुठले?
चोराड्याच्या मैदानात अं, राहिलो, तिथं चौथा नंबर झाला.
हम्म.
त्याच्यानंतर अं, आत्ता पळसगावच्या मैदानात राहिलो, इथं राहिलो. त्याच्यानंतर अं, चकोला अजून कुठं कुठं राहिलो आपण?
हम्म. म्हणजे मोठ्या मोठ्या मैदानात अं, हा राहतोय, पण हे पण सगळ्यात सगळ्यात मोठं आणल्यापासून हे यश आहे महाराष्ट्र केसरीचं.
अं, कमलेश, हां, कमलेश फौजीच्या आदतमध्ये एक राहिलो. हिथंच, हो हिथंच. हो, मोठं यश.
अं, पायरा कोणावर होता आज?
आपले राजेवाडीचा मल्हार म्हणून आहे, आपले मयूर सनस पंधारेचे आपले पाहुणेच आहेत, त्यांचा बैल होता अं, मल्हार म्हणून.
हम्म. बरं, पायरा कोणी केला होता?
मीच केलता, त्यांचं आणि माझंच बोलणं झालं होतं.
हां.
त्यांचा बैल मी पाहिलेला ह्याच्यात आत्ता सातेवाडीच्या मैदानात.
हम्म.
त्याच्यानंतर मग बोलणं झालं आमच्या दोघांचं, मग पायरा केलता.
ड्रायव्हर कोण होता?
आपला परसू, चिचनेरचा परसू.
हां, बर. जास्त वेळ घेत नाही कारण पळायला जायचं असतं रुद्राला. या व्हिडिओच्या माध्यमातून रुद्राचं आणि तुमचंही अभिनंदन. अं, एवढ्या मोठ्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानात गुलाल पात्र झालेला आहे. गुलाल महत्त्वाचा आहे, नंबर कितवा येऊ पण एवढ्या मोठ्या मैदानात गुलाल पात्र होणं हीच अं, महत्त्वाची गोष्ट आहे. गिरवीतकरांचा रुद्रा. एक नवीन अं, चेहरा, सांगा ओळख.
शेनवडीचा सोन्या उर्फ धोनी.
दोन्ही का नाव ठेवलं?
आमच्या प्रेमला नाव आवडते.
कोण प्रेम?
मालक.
कुठे आहेत मालक?
ते दुकानला असते अहमदाबादला.
होय, अहमदाबादला.
हा,
काय करतात तिथं?
ती शाळेला आहे आता तिसरीला.
तिसरीला आहे.
हो.
बर, आता काय काय राहिलेलं ह्याची कामगिरी ह्याच्या दोघं?
कामगिरी याचं एक वैशिष्ट्य आहे, कधीच मोठ्या पायऱ्यात पळला नाही. जेवढी जेवढी बैल घेतले तेवढी दोन नंबरवाली बैल घेऊन गोलाला कंटिन्यू बैल आहे.
हा, बैलांना नंबर नसतो आपण म्हणून कमी जास्त पळणारी, नंबर म्हणा द्यायचा नाही आपण. हा.
आणि एक वैशिष्ट्य सांगतो त्याचं, जेवढा जेवढा पळला आहे की नाही, आता एक पंचेचाळीस मैदान झाली त्याची, तेवढ्या लास्ट सदतीसावा गुलाल आहे त्याचा.
हम्म.
आणि सदतीस गुलाल झाले.
पंचेचाळीस मधलं सदतीस चांगली आहे की टक्केवारी मग.
आता दुसरा आहे वासरू, दुसरा आहे आता.
दुसरा आहे. बर, कुठली खरेदी आहे का घरच्या घ्यायचं आहे?
नाही नाही, खरेदी केली रेवलकर वाडीतनं. आमचं मित्र सचिन खंडायत म्हणून आहेत, त्यांच्याकडे केलेलं आहे आदतमध्ये.
हम्म.
अजून वर्ष पण झालेलं नाही वासराला घेऊन आपण.
कितीची खरेदी आहे? कितीची खरेदी आहे?
खरेदी नाही तर सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. शेटनं ब- शेटचं नाव सांगा.
प्रेम दत्ता शेठ रसा, दत्ता शेठ रसा म्हणून त्यांचं नाव आहे.
आणि ती काय करते ती अहमदाबादला?
ती पण दुकानाला असते तिकडे अहमदाबादला, आता ती तिकडे सोना चांदीच असते.
कुठले कसं सोनं चांदीचं? बर बर.
आणि शिवाय शेठ रसा.
आता ही नियोजन कोण करते ह्या बैलाचं?
हे असं मी, माझा भाऊ आणि तीच दत्ता शेठ.
हां, तुमचं नाव?
आकाश रसा.
बर. मोठी मोठी मैदानात कुठं कुठं यश मिळवले ती सांगा.
आता देवाभाऊ केसरी मोठा झालेला नाही मैदान, तिथं पाच नंबर केलेला, सेमी चांगल्या गाड्यात पास केलेला, तेव्हा पण दुसरा झालेला नुसता.
हम्म. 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 हम्म.
सातेवाडीत आता गेलाय कडनं, आ आठ नंबर से तासावरून सेमी काढलेला.
बर. उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी बाहेरचा बैल.
मेन खान कुठला?
डावा आहे त्याचा, आता उजवीन पळवतो बैल आम्ही.
बर. आज कोणावर पळाला?
हा शिरवडे संग्रामभर.
होय.
हो,
बर. अं, दाताला दुसरा आहे म्हणताय.
दुसरा आहे आता, अजून तो पाच सहा महिने दात लावणार नाही दुसरं.
आत्ताशी लावला,
होय, चांगलं आहे. काय म्हणताय तुम्ही?
हो,
आत्ताशी दात लावला.
होय.
हो,
त्याचं वय पण नाही एवढं आता,
वय पण नाही अजून एवढं.
हो.
एवढ्या मोठ्या
हो,
पायरा कोणी केलेला?
गाड्या खेळायला तर आपणच केलेला.
हा दत्त आपणच केलता दत्ता शेटने आणि अक्षयने.
येतोय. होय.
हम्म.
बर. अं, एवढ्या मोठ्या मैदानात गुलाला राहिला ही खूप महत्त्वाच्या महाराष्ट्र केसरीच्या. अं, तुम्ही सांगितलं दोन्ही खांदीनं पळतो. अजून अं, सगळ्यात महत्त्वाचं एक त्याचं वैशिष्ट्य सांगा की पळण्याचं कसं आहे राहिलेलं आहे, की खालून स्पीड असतं का मग तोंडाला, का खालून जेवढं स्पीड तेवढं तोंडाला?
नाही, खालून जेवढं स्पीड आहे तेवढं तो निकाला पात्र स्पीड तिचा आहे. निकालाला वाढतोच बैल जास्तच.
ड्रायव्हर कोण होतं?
सोन्या ड्रायव्हर खटाव, एक निष्ठ ड्रायव्हर तो.
एक निष्ठ ड्रायव्हर आजपर्यंत
एकनिष्ठ.
हो, एक नाही बसवत
कोणालाच दुसऱ्या गाड्या ड्रायव्हरला कोणालाच बसवून दिलं नाही आम्ही. नाही, एक निष्ठ ड्रायव्हर पहिल्यापासून आदतपणापासून तो ड्रायव्हर आणतोय
बैल त्याच्याकडेच होता म्हणजे.
तो सगळं
हा एक फाय एक फायदा होतो ज्या ड्रायव्हरनं लहानपणापासून बैल त्याचं सा बैलाचं बैलगाडीत सारथ्य केलं आहे त्याला ती सोपं जातं, मग त्याला ते काय अंदाज कळतं, म्हणून एकच ड्रायव्हर असावा.
एक एक एक
एक निष्ठ ड्रायव्हर. आणि एका गाडीसाठी तो आज आलाय आपल्या गाडीसाठी.
हम्म.
आख्या मैदानात एकच गाडी तेवढी आणली त्यानं, आणि एक फक्त ती सेमीला दारपोडी सर्जेरावची गाडी आणली.
एकनिष्ठ म्हणून नाव ठेवले का एकनिष्ठ?
एक निष्ठ ड्रायव्हर आहे.
बरं, जाता जाता सांगा ह्याचं नाव सांगा आणि बैल कुठं असतं ते सांगा.
शेनवडीमध्ये बैल असतो, खटाव तालुका, खटाव तालुक्यात शेनवडी, सोन्या उर्फ धोनी नाव आहे त्याचं.
हां हां हां. बरं, सोन्या उर्फ धोनी.
धोनी नाव ठेवलं.
तुम्ही काय म्हणता सोन्या?
सोन्या धोनी काय पण दोन्ही पण.
चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. तुम्ही म धोनीचं मालक
मालक, दोन्हीच मालक. हम्म.
हो, नमस्कार.
कुठलं? नमस्कार, तुमचं गाव?
शेनवडी.
शेनवडीत. बरं, नक्की तो तुमच्या घरी असतो ना बैल?
हा, यांचाच
हो, मीच सांभाळतो.
तुम्हीच सांभाळता?
हो.
तुमचा मुलगा? नाही नाही, पुतणे आहे.
नाही, ह्यो पुतण्या. हो, आणि ही सगळं पुतणीच आहे ते.
मग पुतण्याला बाकी बाकी काय दुसरा नाद लावला नाही बैलगाड्याच्या व्यतिरिक्त?
नाही, शाळेत बी आहे ते की तू कामाला आहे, इस्लामपूरला कामाला आहे.
कशात?
हो, काय कंपनीत आहे का?
पोरं कामाला आहे सगळे.
कंपनीत.
हो.
तुमचं कौतुक आहे, कामधंदा करून बैलगाड्या करताय.
नाही, त्यांना सांगतो कामधंदा करूनच या असं ह्यो ह्या नादात शिरू नका, म्हणजे कामधंदा करून सगळे या.
हम्म.
सुट्टी हा.
चांगला सल्ला सांगितले. तुम्ही काय करता?
हां, मी शेती, रेशनिंग दुकान आणि शेती.
तुम्ही किती एकर आहे शेती? हा ना, रेशनिंग दुकान आहे.
हो हो. हे कर सोड तू.
ॲग्रेसिव्ह आहे लय, ॲग्रेसिव्ह आहे, रागीट आहे.
हा हम्म. आता नाही, आता नाही, आता काय करणार नाही, आता सोडा तुम्ही.
हा ना, दावणीला
हां, मीच सांभाळतो मंडळी आणि मी.
आणि राग आलाय त्याला.
नाही ते आता कसं झालं तर त्यांनी मग पोरांनी ती कचकही मला.
बर बर, जास्त त्यालाही त्रास दे नको द्यायला, त्याला पळायचे.
हां.
एकशे नवडीचा सोन्या उर्फ धोनी गुलाल पात्र झालेला आहे.
मोराळकरांचा सम्राट.
कुठं आले गाव हे?
हे मायणी शेजारी, मायणी मोराळ.
होय, कुठे कुठे येणं गुलाल घेतलंय ह्याच्या अगोदर?
अं, पेडगावला घेतला आहे, आत्तामध्ये पळसगावला झालं तिथे घेतला आहे. नाही नाही ओपनला.
पेडगावला काय आदत मैदान? कितवा नंबर?
ते मा मागच्या वेळी दाखवला तेव्हा आठ नंबर गेलता.
होय, घरच्या काय आहे का विकत आणलाय?
हा, विकतचा आहे.
कितीची खरेदी किंमत आहे?
ते साडेतीन लाख रुपये आझादमध्ये घेतलेला.
होय, आज कोणावर पळाला?
अं, भवानी.
भवानी बरोबर पळाला.
हा, ड्रायव्हर आपलं नाना, आपलं दुसरं आहे, त्यांचं नाव नाही माहीत.
ड्रायव्हर कोण होतं? हा,
दुसरं आहे त्यांना दिलीप नाना होतं.
दिलीप राणा होता.
हा
बर, अं, सगळ्यात मोठ्या मैदानात हाच गुलाल का महाराष्ट्र केसरी?
हां, नऊ बाराला पण राहिलेलं की न दुई खांदे, दुई खांदे.
कुठल्या खानशी पळतोय? उजवीनं डावीनं, आतनं बाहेरनं?
हो.
चालेल चालेल, जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला शुभेच्छा.
हां, धन्यवाद.
अजून एक नवीन चेहरा, सांगा चेहऱ्याची ओळख.
सागर शेठ खांदवे, तेहतीस झिरो तीन लोहगाव पुणे, राहुल पवार अनवडी, प्रसाद पवार अनवडी, देवांशी अजिंक्य सुळके अनवडी यांचा भवानी.
हम्म. जास्तच मालक झाले असं वाटत नाही?
हो, नाही काय वाटायसारखं नाही काय.
हम्म. बर, उजवीनं पळतोय डावीनं पळतोय?
डावीनं पळतो, दोन्ही खांदी पळतो, पण डावीनं जास्त स्पीड आहे.
हां, ह्याच्या अगोदर कुठं गुलाला राहिलाय?
ह्याच्या अगोदर आत्ता बकासूरवर तीन नंबर गेलता मोराळमध्ये.
होय, तेव्हापासून चर्चेत आला.
हा हा, तेव्हापासून चर्चा झाला. बैल पळत होता, पण पायऱ्या वाचून बैल अंधारात राहिला होता.
उजवी डावी ना?
दोन्ही खांदे डावीनच पळतो जास्त करून.
डावी मेनकान.
हा, आजचा पायरा आम्ही डायरेक्ट फोन केलता अं, मोराळवाल्यांना, त्यांनी एका शब्दा बैल दिला.
पायरा आजचा कसा झाला? हां, होय, कुठं बघितला होता पळताना?
सम अं, ते परिंदावर राहिला होता त्या दिवशी, तेव्हा त्यामुळे डायरेक्ट फोन केला त्यांनाच.
Driver?
Driver Atul driver, घरचा ड्रायव्हर आहे, म्हणजे मालकच असले का ते.
Atul driver. बर, नक्की ह्याचा अं, पळाचा वैशिष्ट्य सांग.
हा,
खालनं पळतोय उजवीनं म्हणजे शेवट
बैल खालपासनं वरपर्यंत तेवढाच पळतो, फक्त एवढंच की शेजारी गाडी कसली पण गाडी असू द्या, कोणाची बी गाडी असू द्या, गाडी पासून देत नाही. गाड्यातला बैल पुरला ना की कोणाची कोण बी असू द्या शेजारी.
पायरा कराय अडचण येते का आता?
अं, बकासूर घातल्यापासून जरा कमी आली, पण त्याच्या अगोदर आम्ही लय जणांना फोन केलं.
हम्म.
आत्ता पण आम्ही एक तारखेसाठी लय जणांना फोन केलं, पण जे ते म्हणायचे एक आणि पाच नंतर देतो बैल.
कुठली खरेदी आहे?
अं, संभाजीनगरवरून.
होय, कितीची खरेदी आहे?
खरेदी किंमत नाही सांगायची आम्हाला, म्हणजे आम्हाला कमी पैशात भेटलेला बैल हे. हम्म.
हां, मग उलट अभिमानाने सांगितलं पाहिजे कमी किमतीत भेटला आणि एवढ्या किमतीचा.
हा
हां, कमी किमतीचा घेऊन चांगल्या मोठ्या मैदानात यश येतं.
हो, मागच्या इथं गुरसाईत मागचं मैदान झालं, इथं पण फायनलला राहिला होता बैल.
फाटी लकी आहे.
हो, लकी फाटी.
चालेल, जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, हे आहेत कदमवाडी, अ, तालुका खटाव, जिल्हा सातारा, जे महाराष्ट्र केसरी मैदान भरलं त्यातील हे नवीन गुलालपात्र चेहरे. मित्रांनो, ह्या मैदानात अ, अनेक बैलगाडी मालकांना अपयश आलं, खचू नका, येणारा दिवस तुमचा आहे. पण जे नवीन अ, चेहरे इथं गुलाल पात्र झाले त्यांचं विशेष अभिनंदन आहे. गुलाल भेटलेला आहे आणि ही सुरुवात असते, असेच त्यांना कंटिन्यू गुलाल भेटत राहो आणि जे अ, ज्यांना अपयश आले आहे त्यांना लवकरात लवकर यश मिळो अशी आपण प्रार्थना करू. धन्यवाद.